हरे रे हरे रे हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे रे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सर्वांनी एका रांगेमध्ये प्रसाद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे. हात घ्या. गावच्या जवळ मामांचा पालखी सोहळा गेला, पण या ठिकाणी मामा या ठिकाणी येण्याचा कोणता योग लागला नाही. आणि मामांचा पालखी सोहळा या ठिकाणी तामतळे वस्ती असताना या ठिकाणी सोनई, ब्राह्मणी, वांबोरी किंवा पलीकडं गणेशवाडी अनेक गावातील भक्तांनी सांगितलं की मामांचा सोहळा या ठिकाणी घेऊन या. पण मंडळाने मामा असे एक संत आहेत की मामा बोलवल्यानंतर कधी कुठे गेले नाहीत आणि नको म्हणलं तर मामांना कधी कुणी अडवलं नाही. आणि निष्ठावंत भक्तांच्या दारामध्ये मामा गेल्याशिवाय कधी राहिले नाहीत. एक योगायोगाने एक कोणत्याही प्रकारचं आवेदन नसताना किंवा कोणत्याही प्रकारचं निवेदन नसताना हा मामांचा पालखी सोहळा या ठिकाणी आला आणि या पालखी सोहळ्याची सेवा करण्याची संधी आणि योग आपणाला लाभला. आणि खरोखरच या ठिकाणी मामा आल्यापासून किंवा मामांचा सोहळा आल्यापासून धनगरवाडी गावातील सर्वच भाविक भक्तांनी एकमेकांच्या हातामध्ये हात घालून या बाळूमामांच्या पालखी सोहळ्याच्या बैठकी व्यवस्थेची, येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्या अन्नदानाची आणि या ठिकाणी असणाऱ्या सेवेकऱ्यांची, सहकाऱ्यांची एक चांगल्या प्रकारे सेवा केली आहे. मंडळ मामांचा महिमाच किंवा एक मामांची लीलाच अशी होती. एक समाधी घेण्यापूर्वीच मामांनी आपल्या भक्तांना सांगितलं होतं की चंद्र सूर्य असेपर्यंत माझी कीर्ती, माझ त्रिशूळ या जगाच्या माथ्यावर तपत राहील. फक्त माझा एक झेंडा घेऊन उभा राहा, हे चालायचं का नाही चालायचं माझं मी बघतो. आणि त्या पद्धतीनं आज करणारे हात जरी आपल्या सर्व भक्तांचे असले तरी करता करिता हा भगवंत आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी फक्त मामांचा एक झेंडा घेऊन उभा आहे. आता खरं तर सांगायचं म्हणलं मामांच्या जीवनाविषयी किंवा मामांच्या अवतार कार्याविषयी तर प्रसार माध्यमांद्वारे किंवा पालखी सोहळ्याच्या दर्शनाद्वारे किंवा आदमापूर श्री क्षेत्र आदमापूर या ठिकाणी असणारा मामांचं संजीवन समाधीस्थळ याच्या दर्शनाद्वारे प्रत्येक भक्तांना मामा माहित होऊन गेले आहेत. तरी सुद्धा मंडळ मामांच्या जीवनाविषयी किंवा मामांच्या अवतार कार्याविषयी सांगायचं म्हणलं तर भरपूर असं मामांचं कार्य आहे. मंडळ मामांचा जन्म 3 ऑक्टोबर 1892 साली गाव अकोळ, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव आणि राज्य कर्नाटकमध्ये एक सामान्य धनगर कुटुंबामध्ये झाला.
आणि सद्गुरू संत मामांनी समाधी 4 सप्टेंबर 1966 साली श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी बाळू मामांनी संजीवन समाधी घेतली. एकंदरीत मामांचा 74 वर्षाचं हे कार्य आणि या 74 वर्षाच्या अवतार कार्यामध्ये बाळू मामाने एकदम साध्या धनगरी वेशामध्ये, हातामध्ये काठी, खांद्यावरती घोंगडं, डोक्याला फेटा, पात कोल्हापुरी चपला, अशा एकदम साध्या धनगरी वेशामध्ये मामाने 74 वर्ष अहोरात्र या मुख्य प्राण्यांची सेवा केली. कारण का मामांच्या या मुख्य प्राणावरती भरपूर जीव होता. मामा सांगायचे, या मुख्य प्राण्यांच्या शरीरातील जीवात्मा आणि माझ्या शरीरातील जीवात्मा का वेगळा नाही, आमच्या दोघांची रूप एक आहेत. आता म्हणाल मामाने मुख्य प्राण्यांची सेवा केली, मामाने शेळ्या मेंढ्या राखल्या, पण का, कारण काय? आणि आज जरी मामाने समाधी घेतली असली तरी आज सुद्धा मामांच्या शेळ्या मेंढ्या गावोगाव फिरतात का? लक्षात घ्या, एक प्रत्येक गोष्टीला एक कारण असते. आता आपली संतांची भूमी आहे आणि ज्या ज्यावेळेस या भूमीवरती संकट आलं त्या त्यावेळेस या संतांनी अवतार घेतला आणि आपल्या कृतीतून, आपल्या कार्यातून त्या संतांनी समाजाला तारलं, समाजाला सन्मार्ग दाखवला. आपल्या अवतार कार्यातून संतांनी त्या समाजाचा उद्धार केला. मग अनेक प्रकारचे संत होऊन गेले. 56 लाख साधू संतांची असणारी आपली भूमी, पण प्रत्येक संतांना ज्ञानेश्वरी दिली नाही किंवा प्रत्येक संतांना ग्रामगीता दिली नाही. अनेक संतांनी वेगवेगळ्या माध्यमातून आपली सेवा समाजाला अर्पण केली. मग कुणी भजन केलं, कुणी कीर्तन केलं, कुणी दाढी राखली, कुणी अंगावर राख फासली, कुणी जटा वाढवली, कुणी हातामध्ये चिमटा घेतला तर कुणी कटोर वाजवला. असे असंख्य प्रकारचे संत होऊन गेले. त्यापैकी एक आगळे वेगळे असणारे संत सद्गुरू बाळू मामा. मामांनी 74 वर्ष मुख्य प्राण्यांची सेवा केली. त्या पाठीमागे एक कारण होतं की तत्कालीन काळामध्ये लोक देवाच्या नावावरती स्वतः स्वार्थापोटी किंवा अंधश्रद्धेपोटी कोंबड्या कापायची, बकरं कापायची आणि यामुळं एक समाजामध्ये अंधश्रद्धा मोठ्या प्रमाणात वाढू लागली होती. आणि दुसऱ्या साईडला अंधश्रद्धेनं भरकेलेला समाज विनाकारण मुक्या प्राण्यांची हत्या करायचा, विनाकारण मुक्या प्राण्यांची बळी बळी घ्यायचा. म्हणजे जे काय समाजातील व्यंगत्व आहेत, हे जे काय समाजातील तफावत आहे, ही कुठेतरी बंद हवी, मुक्या प्राण्यांचा उद्धार हवा आणि अंधश्रद्धेनं भरकटलेला समाज या भक्तिप्रवाहात सामील हवा. या उद्देशानं साक्षात कैलासपती शंकरानं अवतार घेतला आणि साध्या धनगरी वेशामध्ये मामाने 74 वर्ष मुक्या प्राण्यांची सेवा केली.
मुख्य प्राण्यांची सेवा करत असताना मामाने एक चार जाती धर्मातील भक्त एकत्र या ठिकाणी येऊन गुण्या गोविंदाला नांदावेत, त्यांच्यामध्ये एकोपा निर्माण व्हावा. मामा सांगायचे, समाजाची बांधिलकी म्हणजे परमेश्वराची श्रेष्ठ सेवा. या उद्देशपूर्तीसाठी मामाने अहोरात्र अन्नदान सुरू ठेवलं. हे मुख्य प्राण्यांची सेवा करत असताना, हे अन्नदान करत असताना आपल्या दारात येणाऱ्या भक्तांच्या अडीअडचणी बाळू मामाने या ठिकाणचा असणारा भंडारा, या ठिकाणचा असणारा प्रसाद आणि या ठिकाणची असणारी सेवा, या भंडाऱ्यातून, या सेवेतून, या प्रसादामधून मामाने आपल्या भक्तांचं कल्याण केलं. आणि 1966 साली मामाने समाधी घेतली. पण मंडळी, मामाने समाधी घेतली म्हणजे बाळू मामा काय संपले नाहीत किंवा मामा काय थांबले नाहीत किंवा मामांचा अवतार कार्य काय बंद पडला नाही. आता आपण पाहायला गेलं की अनेक ठिकाणचा अवतार कार्य बंद पडलं, पण मामा असताना सुद्धा मामाने याच पद्धतीने मुख्य प्राण्यांची सेवा केली. आणि आज जरी मामाने समाधी घेतली असती तरी आज सुद्धा मामा या मुख्य प्राण्यांची सेवा करतात. मामा कोण लक्षामध्ये घ्या. मामा आपल्या भक्तांना सांगायचे, अरे पृथ्वी जन्माच्या अगोदरचा मी आहे. मामा थोडं काय बोलायचं असेल तर एका साईडला जाऊन एकदा हात वर करा. क्षमा असावी, सहकार्य करा, शिस्त राखा. हात खाली घ्या. एक 2 मिनिटं आपल्याला फक्त मामांच्या जीवनाविषयी किंवा प्रसादाविषयी माहिती सांगितली जाईल आणि त्यानंतर आपण लगेच आरतीला सुरुवात करूया. तर म्हणजे मामाने समाधी घेतली म्हणजे मामा काय संपले नाहीत किंवा मामा काय थांबले नाहीत किंवा मामांचा अवतार कार्य काय बंद पडलं नाही. कारण मामा आपल्या भक्तांना सांगायचे, अरे पृथ्वी जन्माच्या अगोदरचा मी आहे आणि ज्या दिवशी ओली झाडे एकाच वेळी उभ्याने पेटतील त्या दिवशी मी नाही समजा. मला कुठनं पण हाक मारा, मी तुमच्या पायाच्या टाचाखालीच उभा आहे. असं मामा वारंवार आपल्या भक्तांना सांगायचे. कधी कधी मामा आपला अधिकार सांगताना आपल्या भक्तांना सांगायचे, अरे मी जर माझी एक पापणी वर केली तर हे ब्रह्मांड वाळलेल्या गौरीवाणी जळून खाक होईल. द्वादशीला फक्त एकच वेळा मामा आंघोळ करायचे. मामांचे भक्त मामा सांगायचे, मामा असं का? आपला अधिकार बजावताना मामा सांगायचे, अरे रोज पहाटे 4 वाजता काशीमध्ये भक्तजन मला गंगेच्या पाण्यानं स्नान घालतात. तर कधी मामा आपल्या भक्तांना सांगायचे, अरे या विश्वामधील या पृथ्वी तलावर कोणताही संत राहो, योगी राहो, साधक राहो, तपस्वी राहो, त्याला नरकात न्यायचं, अन्नदान न्यायचं काम माझं आहे. मग तो दूर हिमालयात गिरिकंदा जरी दडून बसला असला तर ते काम माझंच. असा एक मामाचा अधिकार होता. आता म्हणजे 1966 साल, 1966 साली मामाला समाधी घ्यायची होती.
आणि मामांची एक 800 बकरी होती. मग समाधी घेण्यापूर्वी मामाने आपलं समाधी स्थळ 2 वर्ष अगोदर निश्चित केलं. 2 वर्ष. आणि 2 वर्षापासून मामा आपल्या निष्ठावंत भक्तांच्या भेटी गाठी घेत आणि मामा एक सांकेतिक पद्धतीनं, एक संत एक विचित्र आणि सांकेतिक भाषा वापरत असतात. आणि या 2 वर्ष कालावधीमध्ये मामा आपल्या भक्तांना आपल्या समाधीबद्दल संकेत करायचे. गडहिंग्लज गावचे रावसाहेब देसाई मोठे जमीनदार होते. दरवर्षी मामांची बकरी आपल्या शेतात बसवायची. मग मामा समाधी घेण्यापूर्वी त्यांच्याकडे गेले आणि मामाने सांगितलं, अरे त्या आदमापुरामध्ये जाऊन मला माझी कात टाकायची, असं मामाने एक संकेत दिला. तर पट्टण कोडोली या ठिकाणी असणारे श्री विठ्ठल बिरदेव देवस्थान, त्या ठिकाणी असणारी भक्त मंडळी, त्या भक्त मंडळींना मामाने सांगितलं, अरे बाळू मामा मेलाय म्हणून लोक बोंबलतील, जग बोंबलल, पण लक्षात घ्या, मी मरणारा धनगर नव्हे, मी अमर आहे. तर आदमापूरच्या लोकांना मामा सांगायचे, अरे या गावामध्ये मला बाळंत व्हायचे, असं एक मामा आपल्या भक्तांना संकेत करायचे. मग 1966 साल जवळ आलं, मामा थकले होते, मामांचं वय 74 वर्ष झालं होतं. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा कोणतेही अनुकूल किंवा प्रतिकूल परिस्थिती तमा न करता मामाने 74 वर्ष मुख्य प्राण्यांच्या सेवेसाठी आपलं आयुष्य झिजवलं. आता मामा थकले होते, मामांचा समाधिकाळ जवळ आला होता. मग मामाची एक 800 बकरी होती. मजल दर मजल करत मामा आदमापूर गाव जवळ करू लागले होते. आणि समाधी घेण्यापूर्वी मामाने आपल्या सर्व जाती धर्मातील भक्तांना एकत्र केलं, बोलवलं, त्यांना सांगितलं. आता मंडळी, या मामांच्या सेवेमध्ये सर्व जाती धर्मातील भक्तांची मांदियाळी होती. लिंगायत, वाणी, कुणबी, माळी, लोहार एक सर्व जाती धर्मातील लोक मामांच्या सेवेमध्ये गुण्या गोविंदा नांदायचे. कोणत्याही प्रकारचा वर्णभेद मामांनी या ठिकाणी केला नाही. आता बऱ्याच ठिकाणी जे लोक परमार्थापासून वंचित आहेत, या ठिकाणच्या असणाऱ्या शेळ्या मेंढ्या किंवा या ठिकाणचा असणारा भंडारा पाहिल्यानंतर बऱ्याच भक्तांच्या मनामध्ये एक शंका कुशंका किंवा समाज गैरसमज निर्माण होतात, किंवा हा धनगर समाजाचा देव असेल किंवा धनगर समाजाचे लोक असतील किंवा ही लोक पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी किंवा स्वतःचा प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आले असतील, अशा शंका कुशंका भक्त काढतात. पण लक्षात घ्या, नव्हे माझी बकरी ही पांडुरंगाची, अवतार त्याचा मी कुळी धनगराची. मामा सांगता सांगायची की ही बकरी पांडुरंगाची, मी त्याचा चाकर आहे. तत्कालीन काळातील अंधश्रद्धा, मुख्य प्राण्यांची हत्या बंद व्हावी या उद्देशाने मामाने हे अवतार कार्य सुरू केलं आणि मामाने स्वतः शेळ्या मेंढ्या राखल्या आणि तत्कालीन काळातील अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, व्यंगत्व मामाने दूर केलं. हे सुद्धा आपल्याला सांगितलं जाईल की मामाने साध्या धनगरी वेशामध्ये समाजासाठी आपलं योगदान कसं दिलं.
लक्षात घ्या. मग समाधी घेण्यापूर्वी मामाने सर्व जाती धर्मातील भक्तांना एकत्र केलं, बोलवलं, त्यांना सांगितलं आता मी समाधी घेत आहे, माझ्या पाठीमागं तुम्ही या शेळ्या मेंढ्या राखा, पोसा, त्यांची निगा राखा, पण त्यांच्या केसाला कोणी धक्का लावू नका. बकरी जगन्नाथाची आणि जग राखणार, आणि हे जगाच्या सेवेसाठी मी ही जगाच्या पाठीवर सोडून देणार, फक्त माझा एक झेंडा घेऊन उभा राहा. मामांचे भक्त मामाला सांगितले की मामा तुम्ही होता तोपर्यंत ठीक आहे, मामा तुम्हीच देव म्हणून लोकांना प्रचिती आलेला आहे, पण मामा हे कलियुग आहे, मामा बाप लेकाचं पटत नाही, भाऊ तंटा चालतो, आणि तुमच्या अशी मेंढरा उघड्यावरती राखणं म्हणजे एक हत्तीचं मड सांभाळल्यावर नाही. असं करतो आम्ही या शेळ्या मेंढ्या विकतो आणि तुमच्या नावाने एखादी शाळा बांधून त्याला तुमचं नाव देतो. त्यावेळेस मामाने सांगितलं, अरे माझी शाळा होईल, माझं अन्नदान होईल, माझं मंदिर होईल, पण माझ्या बकरीच्या एकाही केसाला धक्का लावायचा कोणाला अधिकार नाही. सन 2024 साली याच वर्षी मामांचा आदमापूर गावापासून 9 किलोमीटर अंतरावरती मेडिकल कॉलेज उभा आहे, हे त्यावेळेस मामाने सांगितलं होतं. पण मामाने सांगितलं या बकरीच्या एकाही केसाला धक्का लावायचा कोणाला अधिकार नाही. मामांचे भक्त मामांना सांगितले, मामा पुढे येऊन बकरी सांभाळायची कशी, हे चालणार कसं आणि राखणार कोण? मामा फक्त एकच सांगितले, हे चालायचं का नाही चालायचं माझं मी बघतो, फक्त माझा एक झेंडा घेऊन उभा राहा. पण मामांचे भक्त बकरी घोडी ताब्यात घ्यायला काय तयार होणार. आता म्हणून एक मामांच्या सेवेमध्ये एक मारुती नावाचा घोडा आणि एक भीमा नावाचा कुत्रा होता. मामांनी चराचरावर सत्ता गाजवली. पंचमहाभूते मामांच्या आज्ञेमध्ये होते. संतांना देवाचं पाठबळ असते आणि संतांमध्ये सजीव आणि निर्जीव यांच्यामध्ये परिवर्तन करण्याची क्षमता असते किंवा ते सज्ज असतात, लक्षात घ्या. मामाने त्या कुत्र्याने घोड्याला आज्ञा केली, माझी माणसं माझी भक्तजन या शेळ्या मेंढ्या राखा नाही म्हणतात, तुम्ही एक दिवस राखा. आणि त्या कुत्र्याने घोड्यानं मामांची आज्ञा शिरसावन्य मानली आणि एक दिवस मामांची बकरी त्या आदमापूरच्या माळावरती राखली. मामांचे भक्त मामांना सांगितले, मारुती भोसले अनेक दिवस मामांच्या बकऱ्यामध्ये मामांची सेवा करायचा. तर मामांना म्हणला, मामा मी लहानपणापासून पाहिले की कुत्रा आणि घोडा आपल्या सेवेमध्ये रोज रोज आहे, रोजची यांना सवय झालेली आहे. मामा एक दिवस राखतील, 2 दिवस राखतील, पण अहोरात्र हे कसं काय शक्य होईल? त्यावेळेस मामाने सांगितलं, अरे माझी बकरी त्या आदमापूरच्या माळा सोडून द्या, तिथला एक जरी काळा दगड या बकरा राखा नाही म्हणला तर बाळू मामा जगात नाव नाही सांगणार. आणि 1966 साली मामांच्या निष्ठावंत भक्तांनी मामांचे असणारे 750 ते 800 बकरी त्या माळावरती सोडून दिली. आणि सर्व जाती धर्मातील भक्तांनी पाहिलं की मामांच्या बकऱ्याभोवती निर्जीव दगड हालचाल करतात.
1966 साली मामांच्या निष्ठावंत भक्तांनी मामांची असणारी 750 ते 800 बकरी ताब्यात घेतली. आज मी तिला 19 कळप आहेत आणि 19 कळपाच्या माध्यमातून मामांच्या 42 ते 44 हजार शेळ्या मेंढ्या आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात चार राज्यामध्ये मामांचे 19 कळप आहेत. पण कोण नोकर नाही किंवा कोण चाकर नाही किंवा मामांची बकरी राखण्यासाठी या म्हणून कुठे जाहिरात नाही. समाधी घेण्यापूर्वीच मामाने आपल्या भक्तांना सांगितलं होतं, माझा फक्त एक झेंडा घेऊन उभा राहा, हे चालायचं का नाही चालायचं माझं मी बघतो. आणि त्या पद्धतीनं आज सुद्धा हे मामांचं कार्य चालू आहे. तर इतक्या शेळ्या मेंढ्या आहेत पण सेवेकरी कधी कमी नाहीत. आज या ठिकाणी आपल्याच गावात बुलढाण्यावरून 6 सेवेकरी आले आहेत. जरा उभं राहा. बुलढाण्यावरून एक महिन्यासाठी सेवा करण्यासाठी आले आहेत. असा मामांचा महिमा होता. बसा खाली. हे मामाने समाधी घेण्यापूर्वी सांगितलं होतं, हे माझं मी बघून घेतो. एक मामांची एक लीला अशी होती, अरे ज्या भक्तांना माझ्या दारामध्ये येऊन एक तास प्रामाणिकपणानं माझी सेवा केली त्याच्या घरी मला 10 तास डोक्यानं पाणी भरावं लागतं. मला या ठिकाणी वाहिलेल्या 1 रुपयाच्या अगरबत्ती सुद्धा मी कधी मिदा राहत नाही. लक्षात घ्या. अरे तुम्ही माझी सेवा करताय म्हणजे तुम्ही माझी बकरी राखताय, तुम्ही माझ्यावर उपकार करताय असं कुणी समजू नका. अरे तुम्ही केलेल्या सेवेच्या बदल्यात मला सुद्धा तुमच्या घराच्या सांदरीत बसून नागा सापाचं रूप घेऊन तुमच्या घरादाराची राखण करावी लागते. अग्नीचं रूप होऊन तुमच्या लेकरा बाळाला मला अन्न शिजून खाऊ लागते. तुमच्या शेतातल्या पिकाला मला डोईनं पाणी आणून टाका लागते. एक अशी मामाची लीला होती. तर लक्षात घ्या, असा मामांचा वार्षिक सप्ताह होता. दरवर्षी मामा आपल्या तळावर 7 दिवस वार्षिक सप्ताह ठेवत. मग शंकेश्वर गावचे बाबा आतलेकर गायन करायचे, आवाज खूप गोड होता. दरवर्षी मामा त्यांना सप्त्याला गायन करण्यासाठी बोलवत. असाच मामांचा सप्ताह जवळ आला आणि त्यांनी बाबा आतलेकरच्या घरी मामा भंडारा घेऊन गेले. अरे बाबा, लिंगापुरात माझा सप्ताह आहे, तू गायन करण्यासाठी ये. आता संसार असतो, प्रत्येकाच्या संसारामध्ये अडी अडचणी असतात. मग आपल्या संसाराची अडचण त्यानं प्रामाणिकपणानं मामाला सांगितली, मामा माझी पत्नी आजारी आहे आणि तिच्या पोटात पाणी झाले आणि कोल्हापूरच्या डॉक्टरांनी ऑपरेशन करून ते पाणी मला काढायला लावले. मामा मला काय गायन करण्यासाठी जमणार नाही. मामाने सांगितलं, अरे तू गायन करण्यासाठी चल, तुझी बायको मरत नाही.
आणि मामांची आज्ञा शिरसावन्य मानून शंकेश्वर गावचे बाबा आकलेकर मामांच्या सप्त्यात फक्त 7 दिवस गायन केले आणि मामांचा आशीर्वाद म्हणून नारळ भंडारा आपल्या घरी घेऊन आले. आणि त्यानंतर त्यांच्या पत्नीच्या पोटामध्ये कधी दुखलं नाही किंवा ज्या पत्नीच्या पोटाविषयी ज्या डॉक्टरने तक्रार केली होती त्या डॉक्टरने सुद्धा कधी त्या पोटाविषयी कधी तक्रार केली नाही. त्यांना अगदी पूर्णपणे बरं वाटू लागलं. अशा पद्धतीने मामांची सेवा केल्यानंतर मामा आपल्या भक्तांच्या घरी डोक्यानं पाणी भरतात. आता मंडळो, पण या ठिकाणी आल्यानंतर तर या ठिकाणी या मामांच्या पालखी सोहळ्याला कोण मालक नाही, या मामांच्या गादीवरती कोण बसलं नाही, या ठिकाणी कोण बडवा नाही, कोण देवऋषी नाही, कोण पुजारी नाही, मामा कोणाच्या अंगात येत नाही किंवा मामांच्या नावावरती देवरुष पण कोणा कळत नाही. मामाने देवरुष पण करण्याचा अधिकार पण कोणा दिला नाही. मामा सांगायचे, माझ्या नावावर जर कोण देवरुष पण करत असेल तर तो त्याच्या पोटापाण्याचा व्यवसाय असेल. लक्षात घ्या. तर या ठिकाणी येऊन मामाने सांगितलं की माझ्या तलामध्ये येऊन एखाद्या भक्ताने जर एक तास सेवा केली तर त्याच्या घरी मला 10 तास डोक्यानं पाणी भरावं लागतं. मग कुठलीही कसलीही सेवा करा, या ठिकाणी झाडू मारण्यापासून त्या ठिकाणी भांडी साफ करेपर्यंत, त्या ठिकाणी अन्नदानापासून या ठिकाणी मेंढ्या चाऱ्या पाण्यापासून कुठल्याही कसल्याही प्रकारची सेवा करा, मामा कधी कोणाच्या कर्जामध्ये मिंदे राहिले नाहीत. आणि त्या पद्धतीने अनेक व्याधी कष्टी दुःखी लोक आपल्या दुःखावरच आपल्या व्याधीवरच कुठेही निवारण न झाल्यानंतर त्या मामांच्या सेवेमध्ये येत असतात. आणि जो ज्या पद्धतीनं मामांची मामांच्या मुख्य प्राणांची सेवा करत असतो त्या पद्धतीनं मामा त्याला त्याच्या सेवेचं मोल देतात. आणि हे गेले 50-55 वर्ष सद्गुरू संत बाळुमामा तुमच्या आमसारख्या सर्व भक्तांच्या सेवेतून चालवत आलेले आहेत. तर मामांच्या अवतार कार्याविषयी सांगायचं म्हणलं तर आपण अनेक माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मामांचा महिमा सांगितला जाईल. आता लगेच या ठिकाणी मामांच्या आरतीला सुरुवात होणार आहे. सद्गुरू समर्थ मामा असल्यापासून आपल्या दारात येणारा भक्त मामाने कधी रिकामा पाठवला नाही. या ठिकाणी आल्यानंतर मामा त्याला काय ना काय तरी देणारच. कन्या ताका देशी आंबेला मात्रा तिने सुख लागे या विकल गात्रा, पळे भूत बाधा पळे आत्मक्लेश, पुढे चालू राही सुखाचा संसार. मामा कुणाला भंडारा देतील, कुणाला प्रसाद देतील, कुणाला सेवा देतील आणि यातून मामा आपल्या भक्तांना तारतील. त्यामुळे सर्व भक्तांना विनंती आहे, या ठिकाणी आल्यानंतर मामांचा प्रसाद सेवन करणं ही एक सेवा आहे आणि त्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे. या ठिकाणचं मामांच्या भंडाऱ्याचं पावित्र्य राखलं पाहिजे आणि या ठिकाणच्या मामांच्या मुख्य प्राण्यांच्या सेवेचं पावित्र्य राखा.
सा म्हणजे साक्षात आणि द म्हणजे दर्शन. प्रसाद, प्रसाद म्हणजेच परमेश्वराचे साक्षात दर्शन. पण नक्की मामा आपल्या भक्तांना प्रसाद देतात का? असं मामांच्या प्रसादाचं वैशिष्ट्य काय किंवा मामांच्या प्रसादाचं एक महत्व काय की मामा आवर्जून आपल्या दारात येणाऱ्या भक्तांना आनंदानं अन्नदान करतात, प्रसाद देतात. काय महत्व असेल? मामा नेहमी आपल्या भक्तांना सांगायचे, अरे माझ्या तलावरती येऊन माझ्या भक्तानं माझा प्रसाद श्रद्धेनं, निष्ठेने, विश्वासानं खाल्ला, त्याच्या दुःखावरच मला निवारण करावं लागतं. मामांचा भक्त होता एक मारुती भोसले, अर्धांगवायू झाला होता आणि अर्धांगवायूमुळे तो मामांची सेवा करण्यासाठी आला होता आणि अर्धांगवायूमुळे जीभ जड आणि बधीर पडली होती. तत्कालीन काळामध्ये त्या रोगावरती इलाज करणारा अत्याधुनिक तंत्रज्ञान विकसित नव्हतं, लक्षात घ्या. म्हणतो मामांच्या सेवेमध्ये आलता. लक्षात घ्या, या कलियुगामध्ये अर्धे कच्चे मांत्रिकवाले, बंधुगिरी, बुवाबाजी यांच्यापेक्षा देवबुधी असणाऱ्या सद्गुरू संत मामांचा अवतार करे जर आपण अभ्यास केला, भौतिक शास्त्रातील शोध लावलेल्या शास्त्रज्ञांना सुद्धा मामांच्या लीलेचा अंत कधी काढता आला नाही. जीभ जड जड बधीर पडली होती, मामांची बकरी राखण्यासाठी आला होता. मामांची सेवा करत असताना मामा एकदा त्याच्यापाशी गेले आणि मामाने त्याला एक गुळाचा खडा दिला आणि मामाने सांगितलं, अरे मारुती, हा गुळाचा खडा खा, कुठे टाकू नकोस, कुणा देऊ नकोस, खा. आणि मामाने त्याला फक्त एक सहज प्रश्न विचारला, अरे मारुती, मला या गुळाच्या खड्याची किंमत सांगतोस काय? आता लिहिता वाचता नाही येणारा, कसं बस बोलणारा मारुती भोसले मामाने त्या गुळाच्या खड्याची किंमत काय सांगणार? अरे 1 लाखापेक्षा श्रेष्ठ हा गुळाचा खडा आहे, खा. जरा विचारच केला, अरे इतकुसा गुळाचा खडा 1 लाखापेक्षा महत्व कसं काय श्रेष्ठ असू शकतं? मामांवरती श्रद्धा, निष्ठा, भाव ठेवून त्यानं तो गुळाचा खडा खाल्ला आणि अर्धांगवायूमुळे जड आणि बधीर पडले जीभ स्पष्ट वाचा करू लागली. हे मामांच्या प्रसादाचं महत्व आहे. मामांच्या ग्रंथात उभे आहे, शास्त्राभ्यास नको, वेदाभ्यास नको, श्रुती नको, व्रते नको, मके नको, तीव्र तपेती नको, काळाचे भयमणी धरू नको, दुष्टा शंकू नको, ज्याचे या पावले पती तरते तो श्री सद्गुरु बाळुमामा सोडू नको. मामा आपल्या दारात येणाऱ्या प्रत्येक भक्ताचं अंतःकरण जाणत आणि त्याच्या दुःखाचं निवारण व्हावं म्हणून मामांचा हा सर्व भक्तांना महापुण्याचा महाप्रसाद. तर एखादा भक्त म्हणेल की आम्हीच अन्नदान केले, आमचाच प्रसाद आहे.
लक्षात घ्या, आपण या ठिकाणी जे अन्न शिजवता त्या अन्नामध्ये एक मामांचं रत्न आहे भंडारा. आता आपणाला भंडारा पाहिल्यानंतर एक लोक थोडं समज गैरसमज करतात किंवा विशिष्ट समाजाची आठवण येते, पण हा मामांचा भंडारा आहे, हा रत्न आहे. मग हा रत्न नक्की मामांपाशी आलं कुठून किंवा हा भंडाऱ्याचा उगम झाला कुठून, लक्षात घ्या. आपण या ठिकाणी जे अन्न शिजवता त्या अन्नामध्ये या ठिकाणचा मामाचा सात्विक आणि मौलिक भंडारा पडतो, त्यामुळे या ठिकाणच्या प्रसादाला एक विशेष महत्व प्राप्त होतं. मग हा भंडारा आला कुठून, मामा कोण, लक्षात घ्या. आपला अधिकार सांगताना मामा सांगायचे, अरे जेव्हा समुद्र मंथन झालं त्यावेळेस देवांच्या बाजूने मी शेषी दोरी ओढली आणि त्या समुद्र मंथनामधून पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी जे काय 14 रत्न बाहेर निघाले, देवी दैत्य सागर मंथन मे केले, त्या माझ्या उच्चीचं हळहळ जे उठले. समुद्र मंथनातून जे काय पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी 14 रत्न बाहेर निघाले, त्या 14 रत्नापैकीच एक पवित्र रत्न हा भंडारा मामांनी निवडला आणि हा मामाचा सात्विक आणि मौलिक भंडारा आपल्या प्रसादामध्ये पडल्यामुळं या ठिकाणच्या प्रसादाला एक विशेष महत्व प्राप्त होतं. त्यामुळे सर्व भक्तांना विनंती आहे की आरती झाल्यानंतर प्रसाद, प म्हणजे परमेश्वर, सा म्हणजे साक्षात आणि द म्हणजे दर्शन. आरती झाल्यानंतर गर्दी करून कुणी या ठिकाणी दर्शन करू नका, फक्त मामांची मूर्ती दिसल, मामा भेटणार नाही. या ठिकाणचा प्रसाद आपण प्रथमतः श्रद्धेने, निष्ठेने, विश्वासाने खावा आणि त्यानंतर आपण या ठिकाणी दर्शन करा. प्रसाद घेतल्यानंतर पालखी सोहळ्याच्या समोर एक ट्रॉली ठेवलेली आहे, त्या ट्रॉलीमध्ये आपले पात्र द्रोण ग्लास जमा करा. आजूबाजूला अस्ताव्यस्त कुणीही पात्र टाकू नका. एक सेवा म्हणून आपण त्या ठिकाणी पात्र जमा करा, कारण मेंढ्या भरपूर आहेत. प्रसाद घेतल्यानंतर पात्र व्यवस्थित साफ करा, ट्रॉलीमध्ये ठेवून द्या. महिला भाविक भक्तांना या ठिकाणी.